हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कशा आहेत सगळे? मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघा, इथं ठेवलेला आहे चहा आणि इथं आपल्याला नाश्त्यासाठी मॅगी बनवायला चालू आहे. झाला का नाही सगळ्यांचा चहा नाश्ता? आणि इथं आपले मसाले डबे पण असे स्वच्छ धुवून ठेवले, कारण यातले मसाले पूर्ण संपलेले आहेत. आता यात मग आपण स्वच्छ पुसून यात मसाले भरून ठेवायचे. या सगळेजण नाश्ता करायला. आज स्पेशल अशी मॅगी बनवल्या. रोज काही बनवत नाही, कारण आमच्याला आवडतच नाही जास्त मॅगी. कळलं तू पण नाश्ता. तर चला, आणि असाच व्हिडिओ बघत राहा. आज दिवसभर जे काय करेल ते आम्ही शेअर करत जाईल. तर पूर्ण डबा सकाळी मी चांगला स्वच्छ धुतलाय बघा. आणि काय होतं माहिती आहे का, सारखं आपण मसाला वगैरे काढायला गेलो तर चिकट चिकट हात लागला की डबे चिकट होऊन जातात. त्यामुळे आज पूर्ण डबा मी स्वच्छ केला आहे असा आणि वाट्या पण पूर्ण पुसून घेतल्यात. आता मसाला आपण यात भरून ठेवू, म्हणजे आपण जेवण वगैरे बनवताना पटकन आपल्याला घेता येईल.
जे रोज लागणाऱ्या वस्तू आहेत त्या पटकशी आपल्याला सापडल्या पाहिजे. गडबडीत ज्यावेळेला आपण जेवण वगैरे बनवायला जातो त्यावेळेला. मी काय करते, लाल तिखट, हळद पावडर, नमक, मोहरी या सगळ्या वस्तू मी अशा भरून ठेवत असते. आता ही थोडी उरलेली हळद आहे ती पण मी त्यातच टाकणार आहे आता. मोहरी पण असं एका डब्यात भरू आपण. आता ही मिरची पावडर पण आपल्याला लागते, त्यामुळे मिरची पावडर पण मी अशी भरलेली आहे. धनिया पावडर पण मी अशी भरून ठेवत असते. एकदमच आणते पॅकिंग 50 रुपयाचं, कारण धनिया पावडर आपल्याला एखादा कोथिंबीर वगैरे नसली तर वापरायला बरं वाटतं ते. लाल तिखट पण तिथं तयार होतं आहे ना, त्या तिथून मी घेऊन आलेली होती 50 रुपयाची. आता थोडीच राहिली, आता नंतर मला दुसरी आणायला लागणार आहे. आता 8 दिवस जाईल एवढे आहे माझ्याकडे. तर आता मीठ पण भरून ठेवू आपण. आणि जिरे मी काय केलं माहिती आहे का, जरा उन्हात ठेवलेत वाळायला, त्यामुळे मी ते नंतर भरून ठेवणार आहे ह्याच्यामध्ये. जिरे वगैरे कसं होतं माहिती आहे का, उन्हात चांगले वाळले ना मग छान लागतं, भाजीत वगैरे घातलं ना बरं वाटतंय मग. खडा मसाला आपण भाजून आपल्याला थोडीशी थोडासा चेचून टाकता येतोय. बाहेर गेला का? गोडा मसाला भाजीमध्ये जास्त मसाला नाही वापरत बरं का, थोडा थोडा, कारण कसं आहे आपण साध्या सोप्या पद्धतीनं भाज्या बनवत असतोय, त्यामुळं आत्ताच्या बायकांना सगळं मसालाच लागतोय. तर बघू शकता मी अशा प्रकारे पूर्ण आपला मसाला डबा भरून ठेवलाय. कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपल्याला जेवण पण बनवून घ्यायचं आहे. मी पीठ वगैरे आणि आता आपला मसाला डबा तर आपण अशा प्रकारे पूर्ण भरलाय. तर आता चला आता आपण पीठ मळून घ्यायचं आणि भाजी पण बनवून घ्यायची. नंतर थोडे कपडे पण आज धुवायचे राहिले, तर आज काय धुतले नाहीत. तर चला असाच व्हिडिओ बघत राहा. हवामान बसलंय.
तर बघा आता संध्याकाळी 6, 6:30 वाजले. वातावरण बघा कसं झालंय, जसं की आता पाऊस येणार आहे, वारं बिरं सुटलंय. आणि मम्मी बघा इथं बसल्या.
सकाळी स्वयंपाक
सकाळी नाश्ता ते दाखवलं, स्वयंपाक ते दाखवला, त्यानंतर आत्ताच व्हिडिओ काढते बघा, नंतर काय व्हिडिओ काढलाच नाही. आणि बघा असं वारं सुटलंय, झाडं बिडं कशी हलायला लागलेत. मम्मी कसं वाटतंय पावसात?
मग वारं एकदम वारं बिरं असं एकदम जास्त सुटलेलं आहे आणि आता पाऊस येण्याची शक्यता वाटते अशी. बघूया आता येतोय का नाही.
आणि ते तुम्ही म्हणत असाल मागं कागद काय, तर ते बंबासाठी लागणार जळण त्याखाली झाकून ठेवले. कागद यासाठी घातलाय कारण पाऊस बिऊस आला तर ते जळण भिजू नये यासाठी ते.
आणि सकाळी मी म्हणलो होतो पूर्ण तुम्हाला म्हणजे रुटीन शेअर करेल, पण नाश्ता वगैरे सगळा झाला आणि नंतर अचानक आमचं म्हणजे असं बाहेर जाण्याचं हे झाल्यामुळं आम्ही बाहेर गेलो, त्यामुळे जेवणाचा काही व्हिडिओ दाखवलाच नाही आणि जेवण पण बाहेरच करून आलतो आम्ही. आज घरात जेवण बनवलंच नाही. तर आता येऊन आम्ही जरा आराम वगैरे केला आणि आता इथं बाहेर हवेत बसलोय.
तर वातावरण असं एकदम मस्त झालंय, असं वारं बिरं सुटलंय, आभाळ आलंय.
आमच्याकडे काय अजून मोठा पाऊस वगैरे आलेला नाही, बारीकच पाऊस आहे. आता बघूया, असं आभाळ बिभाळ आले मोठा पाऊस येण्यासारखं, तर बघूया आता मोठा पाऊस येतोय का काय.
पप्पा पाऊस येणार काय?
येईल थोडा.
मोठा नाही येणार? एवढं आभाळ ते आलंय की असं वाटतं काय. पप्पा तर म्हणतात मोठा काय येणार नाही पाऊस, बारीकच येईल. तर बघूया पाऊस आल्यावर तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा शेवटपर्यंत. आणि मागच्या कॅमेऱ्याने पण दाखवते तुम्हाला वारं ते वातावरण कसं झालंय ते. तरी बघा झाडं बिडं कसे हला लागल्यात, अंधारून आले एकदम. असं वाटते की एकदम मोठा असा पाऊस येणार आहे. आभाळ बघा कसं झालंय, काळं कुट्ट. विजा पण व्हायला लागलेत. तर आजचा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. असेल तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हे बघा सकाळी तर तुम्ही बघितलंच असेल, असा मसाल्याचा डबा भरून ठेवलेला आहे. सगळं एकदम हाताशी मिळेल असं पटकन ठेवलेलं आहे भरून.